कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा.
राबला राबला. आणि कोण ज्यांचा उत्सव चाललाय का दत्त जयंतीचा? हो, ऐकताय का तुम्ही लोहरेकर? ज्यांचा उत्सव सुरू आहे का आपल्या गावात? ज्यांच्या जयंतीचा एवढा भव्य दिव्य उत्सव चाललाय, ज्यांच्या जयंतीचा एवढा मोठा भव्य दिव्य उत्सव करून त्यांचा जन्म उत्सव आपण साजरा करतो, एवढा मोठा खर्च, एवढा मोठा सप्ताह, एवढे मोठे कीर्तन, एवढ्या मोठ्या पंक्ती, एवढं मोठं अन्नदान, ते ब्रह्मा विष्णू महेशाचे अवतार भगवान श्री दत्तात्रय महाराज यांच्यासारखा भाला घेऊन नाथ बाबाच्या दारात उभे आहेत. कशाला? दत्त चोपदारी करीतसे. कोणाच्या घरात? नाथ बाबाच्या घरात. का? कारण नाथ बाबाचा संसार देवाला आवडतो. कोण? दत्त महाराज. दत्त महाराज, दत्त महाराज कोण? वाटवळणाची जीवाला या ओढ, वाटवळणाची जीवाला या ओढ, झुलते हळूच दत्तांची पालखी, झुलते हळूच दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी,
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
वाटवळणाची जीवाला या ओढी, झुलते हळूच दत्तांची पालखी, झुलते हळूच दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी,
निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा
एक टाळी भजन.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तात्रय भगवान की जय. या भगवान दत्तात्रय या भगवान दत्तात्रयांनी चोपदार व्हावं आणि नाथ बाबाच्या दारात चोपदारकी करावं. बरं, हे भगवान दत्तात्रय म्हणजे कोण आहेत? अजून एक भजन ऐका. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो
दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवान श्री दत्तात्रय.
त्या दत्तात्रयांचा अवतार आता आपण साजरा करतोय. पण हे भगवान दत्तात्रय नाथ बाबांच्या घरी भाला घेऊन चोपदारकी करतात का? कारण संतांचा त्याला त्यांना संसार आवडला. संसार इतका आवडला, महाराज म्हणतात चोपदारकी करतात, राबतात. बरं का हो तुकोबाराय, तुमच्या घरी देवाने यावं राबावं. का हो तुकोबाराय, तुमच्या घरी तुमचा संसार देवाला इतका आवडला की देवाने तुमच्या घरी राबावं. बरं तुमचा परमार्थ परमार्थही इतका आवडला, तुम्ही कुठल्याही अवस्थेत परमार्थ करा तरी सुद्धा देव तुमच्या पाठी राखाय, देव तुमच्या जवळ उभा राहतो. मग इतका सुंदर परमार्थ, इतका सुंदर प्रपंच तुम्ही कसा केला? कशामुळे? तुमच्या प्रपंचात आम्हाला जी इथे विरक्ती दिसते आणि तुमच्या संसारात आम्हाला जी विरक्ती दिसते, तुमच्या परमार्थात आम्हाला जी निश्चिंती दिसते, तुकोबाराय तुमच्या संसारातली तुम्ही विरक्ती आणि तुमच्या परमार्थातली तुम्ही निश्चिंती आणली कुठून? त्याचं उत्तर तुकोबारायांनी दिलंय अभंगात.
सापडला ती, सापडला ती, सापडला ती, सापडला
जय हो जय हो.
सापडला सापडला सापडला.
वा वा वा, एकदम जोरदार टाळी वाजवा महाराजांसाठी. जय हो जय हो.